नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत चालक या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी क्षेत्रातील प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत चालक पदाच्या एकूण जागा किती आहे, याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे वाहन चालक, एकूण जागा आहे अकरा. ठीक आहे, आणि याचा पगार असणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. ठीक आहे मित्रांनो, त्याची पात्रता बघून घ्या. उमेदवार कमीत कमी दहावी पास असणे गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं, कमीत कमी दहावी पास असणे गरजेचं आहे. तुम्हाला मराठी व हिंदी भाषा लिहिता वाचता बोलता येणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर दहावी पास असाल आणि तुम्हाला मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता येत असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. नंतरची वयोमर्यादा बघा, एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. आणि या ठिकाणी तुम्हाला बघा, उमेदवारास अर्ज करण्याच्या तारखेस किमान तीन वर्ष हलके आणि किंवा हलके किंवा जड मोटार वाहन चालवण्याचा अनुभव असा. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला तीन वर्ष अनुभव मागितलेला आहे. हलके किंवा जड मोटार वाहन चालवण्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच मोटार वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेले आहे. ठेवायचं दहावी pass, L M E driving licence आणि तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी बघा, एक्झाम शुल्क पण आहे तर पाचशे रुपये, तर सर्वच विद्यार्थ्यांना पाचशे रुपये फी भरावे लागेल. आणि ही फी जी आहे हे तुम्हाला ऑनलाईनद्वारे म्हणजे एस बी आय कलेक्टद्वारे भरावी लागेल. ठीक आहे, एस बी आय कलेक्टद्वारे तुम्ही ही फी भरू शकता. अर्ज भरायला सुरुवात जी होणार आहे ते पंचवीस एप्रिलपासून झालेली आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे नऊ मे. नऊ मे सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. नऊ मेची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, नऊ मे सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला आपला अर्ज भरता येणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमची वीस गुणाची लेखी परीक्षा घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, लेखी परीक्षा वीस गुणाची, उत्तीर्ण गुण किमान सात, म्हणजे तुम्हाला कमीत कमी सात गुण उत्तीर्णासाठी लागेल. यामध्ये तुम्हाला लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये खालील विषयावर वस्तुनिष्ठ नानाविध निवडीचे प्रश्न राहणार आहे. यामध्ये वाहनाची देखभाल व किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान, मुंबई शहर व त्यालगतची महत्त्वाची स्थळे व रस्त्याची माहिती आणि सामान्य ज्ञान या तीन घटकावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. तर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर त्याला दहा गुण राहणार आहे. तर आहे मोटार वाहन परीक्षा दहा गुण, तोंडी मुलाखत दहा गुण, अशा पन्नास गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. आणि कमीत कमी तुम्हाला पंचवीस गुण मिळवणे गरजेचं आहे. तिन्ही पद्धतीने मुलाखतीसाठी तुमची नियुक्ती होईल. तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहे ते संपूर्ण माहिती दिलेली आहे, हे व्यवस्थित वाचून घ्यायचं.
लक्षात ठेवायचं, नऊ मेची अंतिम तारीख आहे. नऊ मे सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. नऊ मेची अंतिम तारीख आहे. तर संपूर्ण पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.